जळगाव शहर आणि मालेगाव येथून मोटरसायकली चोरी करणाऱ्या तीन आरोपींना MIDC पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चार चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे हे आरोपी मालेगाव येथील एका खुनाच्या प्रयत्नाप्रकरणी फरार होते. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी विशेष मोहीम. जळगाव जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. त्यानुसार 16 मार्च रोजी MIDC पोलिसांनी गस्त घालत असताना तीन संशयित व्यक्ती संशयास्पद हालचाली करताना आढळले. पोलिसांनी त्यांना थांबण्याचा इशारा केला असता ते पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. मुबीन शहा शकील शहा, वय 20, राहणार मालेगाव. दानिश शहा जहीर शहा, वय 20, राहणार मालेगाव. अमीर उर्फ अमीन शाह जहून शहा, वय 22, राहणार शाहूनगर, जळगाव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. चौकशीत आरोपींनी जळगाव शहर, MIDC आणि मालेगाव येथून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. तसेच हे तिघे मालेगाव येथील आझादनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या प्रयत्नाच्या खुनात फरार होते. त्यांच्या अटकेमुळे पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आणि उपविभागीय अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. MIDC police ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत घनके, रवींद्र चौधरी, police Naik Pradeep Chaudhari, police constable Ratan Gite, Siddhesh Dapkar आणि जाकेश हटकर यांनी ही कारवाई केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी आणि पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते करीत आहेत. जळगाव शहरातून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.